नमस्कार मैत्रिणींनो, मी सुषमा डांगरे, आपले सर्वांचे Best Cooking मध्ये स्वागत आहे. कच्च्या कैरीमध्ये मोठ्या प्रमाणात व्हिटॅमिन सी असते. व्हिटॅमिन सीमुळे आपल्या शरीरातील प्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. कैरीमध्ये फायबर असल्याने पचनक्रिया देखील सुधारते. वर्षभर टिकणारा चटपटीत गुळांबा पोळीसोबत खाऊ शकतो. त्याचबरोबर उपवासाला देखील खाता येणारा पदार्थ आहे. एखाद्या वेळेस मुलांच्या आवडीची भाजी नसेल तर गुळांबा देऊ शकतात, मुले ते आवडीने खातील. त्याचबरोबर गुळांबा चवीने आंबट गोड असल्याने मुले आवडीने खाणार आहेत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. चार मध्यम आकाराच्या कैऱ्या आपण घेणार आहोत. त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे. त्यावर असलेला चीक वगैरे निघून जाईल. त्यानंतर आपण एक स्वच्छ नॅपकिन घेणार आहोत. त्या नॅपकिनने कैऱ्या अशा सर्व पुसून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण सर्व कैऱ्या व्यवस्थित अशा पुसून घेतलेल्या आहेत. आता आपण सुरीच्या साहाय्याने कैरीच्या वरचा देठ काढून घेणार आहोत. एका पिलरच्या साहाय्याने आता आपण कैरीचे वरचे साल असे काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने पूर्ण कैरीचे वरचे साल काढून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता मी सर्व कैऱ्यांचे साल असे काढून घेतलेले आहे. एका किसणीच्या साहाय्याने आता आपण सर्व कैऱ्या व्यवस्थित अशा किसून घ्यायच्या आहेत. कैरी किसताना किसणी आपल्या हाताला लागणार नाही याची देखील आपण काळजी घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता मी सर्व कैऱ्या अशा किसून घेतलेल्या आहेत. एका कढईमध्ये चार ते पाच चमचे आपण साजूक तूप घेणार आहोत. तुम्ही साजूक तुपाचाच वापर करा, त्यामुळे गुळांब्याची टेस्ट खूप छान लागते. तूप थोडं गरम झालं की आपण किसलेला सर्व कैरीचा किस त्यामध्ये घालणार आहोत. गॅसची फ्लेम ही लोच राहू द्यायची आहे. पाच ते सात मिनटं लो गॅसवरच हा कैरीचा किस व्यवस्थित असा तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा आपण दोन चमचे तूप टाकणार आहोत. हे ऑप्शनल आहे. पुन्हा आपण दोन मिनटं व्यवस्थित असे परतून घेणार आहोत. हे पहा, तुम्ही पाहू शकता किसलेल्या कैरीला देखील रंग छान असा आलेला आहे. आता आपण त्यामध्ये एक वाटी किसलेला गूळ घालणार आहोत. गुळाचे प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. आपण गुळाऐवजी साखरेचा देखील त्याच प्रमाणात वापर करू शकता. कढईमध्ये घातलेला गूळ आता व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे.
गूळ पूर्णपणे विरघळेपर्यंत आपण पाच मिनटं व्यवस्थित असे मिक्स करून घेणार आहोत. गूळ विरघळल्यानंतर दोन मिनटं हे सर्व मिश्रण व्यवस्थित असे शिजवून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम ही बारीकच राहू द्यायची आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स देखील ॲड करू शकता, हे ऑप्शनल आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या गुळांब्याला खूप छान असा रंग आलेला आहे. आपला गुळांबा तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत. हा गुळांबा काचेच्या बरणीत ठेवल्यास वर्षभर आरामात टिकतो. गुळांबा थंड झाल्यावर आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता आपण त्यामध्ये पाव चमचा वेलची व जायफळची बारीक केलेली अशी पूड घालणार आहोत. चमच्याच्या साहाय्याने पूर्णपणे व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत. गुळांबा थंड झाल्यावरच वेलची व जायफळची पूड घालायची आहे, त्यामुळे वेलची व जायफळचा सुगंध टिकून राहणार आहे. कशी वाटली रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मैत्रिणींनो.